हाय फ्रेंड, हॅलो. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या गव्हात, ज्वारीत आळ्या जाळ्या होऊ नये म्हणून काही टिप्स तुम्हाला सांगणार आहेत. गहू आपले कुठे ठेवले जातात, कसे ठेवले जातात आणि त्याला कोणती पावडर यूज केली जाते हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की पहा. आणि हे जे गहू आहेत ते मला गावाकडून आलेले आहेत आणि त्या गव्हामध्ये जसं गावाकडून आणले तसे मी एका जागी ठेवले होते फरशीवरती. पण फरशीवरती हे गहू ठेवायचे नसतात, कारण फरशी आपली गार असते आणि त्या गार असल्याने त्याच्यामध्ये आळ्या जाळ्या होतात. म्हणून त्याला मी आधी साफ करून घेत आहे आणि त्याच्यात पण खडे प्रचंड प्रमाणात आहेत, म्हणून इथं मी साफ करायला घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मदतीला माझा विवान पण बसलेला आहे, पण तो मदत न करता तो खाण्याकडे जास्त लक्ष आहे त्याचं, म्हणून तो परेशान करत होता. त्याला होमवर्क करायला दिलं मी आणि होमवर्क त्याला छोटा आहे ना तो, त्याच्यामुळे त्याला डॉट द्यावे लागतात, कारण त्याला बिना डॉटचं काढायला येत नाही. त्याच्यामुळे हे पूर्ण डॉट मी त्याला देत आहे. मुलं म्हणले की एक्स्ट्रा परेशानी वाढतीच, आधी त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि नंतर आपले जे कामं आहेत ते करावे लागतात. नंतर हा इथं मस्तपैकी बसलेला आहे होमवर्क करण्यासाठी आणि ह्याचा होमवर्क लगेचच फिनिश झाल्यानंतर हा मग एकट्यामध्येच खेळतो, कारण ह्याला एकटंच खेळण्याची सवय आहे. ह्याला जास्त फ्रेंड वगैरे नाही आहेत, कारण मी ह्याला बाहेर जास्त खेळत नाही, खेळायला सोडत नाही, म्हणून हा एकटाच आपल्या धुंदीत मस्त असतो आणि आनंदी असतो. कधीमधी आपली परिमाऊ घरी येत असते आणि तिच्यासोबत हा जेवण करायला बसलेला आहे. ह्यांच्या दोघाला पण मी जेवण वाढलेलं आहे. जेवण करायला हे दोघं बसलेत आणि शर्यत लावलेत की कोण लवकर आणि कोण जास्त खातं ते बघण्यासाठी. इथं मला विवान पण सांगत होता की आई तू बघा आमच्यामध्ये कोण जिंकतं ते सांग, म्हणून त्यांची इथं शर्यत चालू झालेली आहे आणि दोघंजण खात आहेत मस्त. आणि नंतर मी इथंच अर्धे गहू केलेले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि अर्धे राहिलेत. एवढं घाण निघालेलं आहे त्याच्यामध्ये, अजून एवढे गहू राहिलेत करायचे. परत नंतर मी पूर्ण गहू केलेले आहेत आणि इथं बोरिंग पावडर आहे ह्याच्या शेजारी, ती बोरिंग पावडर मी त्या गव्हावरती टाकून घेणार आहे. आणि ही बोरिंग पावडर फक्त 150 रुपयाला येते आणि असे बारीक छोटेसे पाऊच पण मिळतात बोरिंग पावडरचे, ते 50ला एक मिळतं, पण आपल्याला असं 150चं एक आणलं की आपल्याला पुरेपूर न जातं पण आणि उरतं पण. म्हणून ह्याच्यावरती मी ही बोरिंग पावडर टाकलेली आहे. जास्त प्रमाणात बोरिंग पावडर आपल्याला ह्याच्यावरती नाही टाकायची आहे, थोडीशी टाकायची आहे, म्हणजे आपलं जेवढं गहू आहे त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं कमीच टाकायचे आहे. आणि ह्याला व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून इथं बघा झालेलं आहे हे. आता नंतर मी ह्याला पोत्यामध्ये भरते आणि ह्याला पॅक करून टाकेन. मी ह्यात भरत आहे एक एक.
ह्याला मी पॅक करून टाकलेलं आहे आणि नंतर मी इथं घेतलेलं आहे दुसरं पोतं, त्याच्यामध्ये आहे गहू आणि ज्वारी. मग ज्वारी स्वच्छ आहे एकदम, त्याच्यामध्ये खडे वगैरे काही नाहीत, म्हणून त्याला नुसतं मी चाळून घेत आहे. आणि नंतर लक्षात आलं माझ्या की आपल्याला पीठ पण आणायचं आहे ज्वारीचं, म्हणून इथं डब्यामध्ये मी ज्वारी काढून घेत आहे थोडीशी साईडला. आणि नंतर ज्वारीवरती पण मी बोरिंग पावडर टाकलेला आहे. ज्वारीला बघा मी पावडर लावून घेत आहे आणि आपल्याला छान अशी ज्वारी मिक्स करून घ्यायची आहे त्या पावडरमध्ये. आणि इथं बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर ह्याला मी पोत्यामध्ये भरत आहे. आणि इथं <clears throat> next माझं गहू पण आहे, त्याच्यामध्ये पण आळ्या जाळ्या वगैरे नव्हत्या, म्हणून हे स्वच्छ एकदम गहू मी त्याला पण पावडर लावून घेत आहे आणि ह्याला पावडर लावून मस्त पोत्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे. आणि एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपण हे जे केलेलं सगळं पावडर लावून जे ठेवलेलं आहे त्याला कधीच आपण खाली नाही ठेवायचं फरशीवरती. फरशीवरती ठेवलं की आळ्या जाळ्या लागतात, म्हणून मी इथं चौरंगावर ठेवत आहे. आणि मस्त आपले पोते पॅक झालेले आहेत आणि मी इथं स्टोअर करून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.